ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. तेवीस जून रोजी रात्री दीडच्या सुमारास मुंबई पुणे महामार्गावर मुंबई लेनवर किलोमीटर पाच पॉईंट सहाशे येथे शिवकर गावच्या हद्दीत पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीत टेम्पो आणि कंटेनरचा अपघात झाला. यात कंटेनर चालकाचा मृत्यू झाला. या अपघाताची नोंद पनवेल शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली. यातील आयशर टेम्पो क्रमांक एम एस सत्तेचाळीस वाय शेहेचाळीस शेहेचाळीस वरील चालक बबलू नंदलाल यादव वय पंचेचाळीस राहणार कांदिवली मुंबई हे त्याच्या ताब्यातील आयशर टेम्पो मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर किलोमीटर पाच पॉईंट सहाशे येथे शोल्डर लेनला थांबून लघुशंकेला गेले. पाठीमागून येणाऱ्या कंटेनर क्रमांक एम एच त्रेचाळीस बी एक्स एकोणऐंशी शहात्तर वरील चालक प्रियदर्शनी नायर वय साठ यांचे गाडीवरील नियंत्रण सुटले व पुढे शोल्डर लेनला उभ्या असलेल्या आयशर टेम्पोला पाठीमागून धडक देऊन अपघात झाला. अपघातात कंटेनर ड्रायव्हर समोरची काच फुटून ड्रायव्हर काचेतून उडून कंटेनरच्या समोर रोडवर पडल्याने त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. जखमी इसमाला I R B ॲम्ब्युलन्समधील डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले.